हाय गाईज, मी आनंदी. मी एक सामान्य घराण्यातील एक सामान्य स्त्री. मी शिलाई काम करते. चला तर मग आपण जुन्या कपड्यांपासून नवीन गोधडी कशी बनवते ते अगदी टाकाऊपासून टिकाऊपर्यंत मी तुम्हाला अगदी चांगल्या मस्तपैकी अशा गोधड्या तुम्हाला शिवण शिवून दाखवणार आहे. हे एकदम नवीन साडी आहे आणि ह्याला दोन्ही जॉईन करून टिपा मारून घ्यायचे. तर ही दोन कस्टमरची गोधडी आहे आणि ह्यांना त्यांना मोठी खूप म्हणजे दोन साईडची दोन साडीची गोधडी पाहिजे, एकदम पूर्ण मोठी पाहिजे, म्हणजे चार माणसं झोपता येईल अशी. त्यानुसार मी गोधडी शिवत आहे आणि तुम्हाला दाखवते नंतर. ठीक, तुम्ही तुमच्यानुसार तुम्ही बनवू शकता, तुम्हाला जशी साईज हवी तशी. म्हणजे ह्याच्यामध्ये चार त्यांनी सांगितले मला, आम्हाला चार माणसं झोपणे एवढी एवढी मोठी साईज पाहिजे, त्यानुसार मी तशी गोधडी बनवत आहे, कस्टमरचीच आहे. साडीचे दोन टोकं घेतलेले आहेत, हे जॉईन करून घ्यायचे, पूर्ण टिप मारून घ्यायचे आहे. चला तर मग मी तुम्हाला टिप मारून दाखवते. हे आता पूर्ण टिप मारून घेतलेली आहे साडीची, तर जॉईंट आलेलं आहे. इथं आपण कट करायचं आहे आणि दोन वेगवेगळे भाग करायचे आहेत. ओपन झाल्यानंतर खूप म्हणजे अशी दोन्ही वेगवेगळे होईल. आणि ते कस्टमरने सांगितलेलं आहे खालून साडी लावा आणि वरती बेडशीट लावा. मधनं कट केल्यानंतर हे असे दोन मोठे भाग झालेले आहेत, ओपन केलेली आपण साडी ही. चला तर मग आता तुम्हाला गोधडी कशी भरते पार्ट टू मध्ये दाखवते. चला, मी आता ही खालून खाली हातरून म्हणजे ही साडी खाली टाकून गोधडी भरायची, हात टाके टाकावं लागते. मग तर चला तर मग आपण खाली साईडने पूर्ण हातरू. आणि आता हे चार कोपऱ्याला चार आपण दगड मांडलेले आहेत. आणि हे दगड कशासाठी मांडायचे, कारण खालून आहे ना साडी गोळा होऊ नये हात टाके टाकताना, त्याच्यावरती हे कपडे टाकायचे. हे असे दगड आहेत, हे बघू शकता आपण. हे अशी खालून टाकताना एक सुद्धा चून आली नाही पाहिजे किंवा एक सुद्धा अशी गुढी आली नाही पाहिजे. नंतर आपण ह्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकून घेऊया, जेणेकरून ही साडी खाली फरशीला चिटकते आणि ज्यावेळेस वरचे दुसरे कपडे टाकते त्यावेळेस अजिबात ही खालची साडी गोळा होत नाही. हे आपल्याला पाणी एक ग्लास थोडंसं आपण जसं सडा टाकतो ना तसं थोडं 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 टाकायचं आहे सडा शिंपल्यासारखं. चला तर मग तुम्हाला दाखवते.
जेणेकरून हे काय होतं, पाणी टाकलं ना खाली ते अजिबात गोळा होत नाही, पूर्ण प्लेन होते, एक सुद्धा चुनी येत नाही. असे काही चुनी आलेले आहेत ना ते आपण नंतर अशा ओपन अशा सारून घ्यायच्या आहेत. ह्या आता अशा चुनी आलेल्या आहेत, ह्या अशा गुड्या पडलेल्या आहेत. मग ते ह्या गुड्या आहेत ना अजिबात राहिले नाही पाहिजेत, म्हणून त्यांना आपण थोडे वडून घेऊया आणि पाणी टाकूया, जेणेकरून या फरशीला अशा चिटकून बसतात. हे बघा, आपण आता ह्याच्यावर पाणी टाकले, हे चिटकून बसणार. ज्यावेळेस दुसरा कपडा टाकेल ना तो पण असा चोपून बसतो. कस्टमरनी सांगितलं की वरून बेडशीट लावायला आणि खालून साडी लावायला. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना कपडे टाकूया, जुनी फाटकी एकदम एकदम असे फाटकी कपडे टाकूया. असं पूर्ण चार हे मोठं बेडशीट आहे. आता अशा गुड्या पडतात नाही, सगळं ओपन करून घ्यायचंय आणि एक सुद्धा गुड आणि एक सुद्धा चून आली नाही पाहिजे. त्याच्याने छान अशा गोधड्या मस्त येतात. चला, हे बेडशीट टाकलेलं आहे. आता हे पूर्ण हातरून घेतलेले आहे. आता चार कपडे असे प्लेन पूर्ण हातरून घेतलेले आहे आणि हे असं दगड ठेवायचंय. आपण असं इथं दगड ठेवून असं पॅक करायचंय. इथं अशी चून पडलेली ना, तरी अशी पूर्ण प्लेन करून घ्यायचंय. हे आता पूर्ण प्लेन झालेले, हे पूर्ण असे प्लेन झालेले आहे. आणि आता आपण आहे ना हा टाके टाकून घ्यायचे, जाड दो जाड दोरा वापरायचे. तुम्हाला दाखवते. हा गोदडीचा, जुन्या गोदडीचा हा धागा आहे. अशा प्रकारे हा ह्या धाग्याने ना आपण सर्व हात टाके टाकून घेणार आहेत. तुम्हाला सुई पण दाखवते कोणती सुई वापरायची. ही सुई अशी जाड मोठी सुई आहे आणि एवढी ही सुई आहे आणि हा जाड धागा आहे, हा बघू शकता आपण, हा जाड धागा आहे. ह्या जाड धाग्याने सगळी चौकडून ते हे टिपा मारून घ्यायचे आहेत, म्हणजे हात शिलाई करायचे. चला तर मग तुम्हाला दाखवते कशी हात शिलाई करतात ते. हे असे हे मोठा पूर्ण एवढा मोठा धागा घेतलेला आहे, तुकडे तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून आपण जसं शिलाई मारेल ना तसं तसं हे काढता येतात. हे बघा, असा मी पूर्ण एवढा मोठा तुकडा कट केलेला आहे. आता टाके घालून घेऊया. चला तर मग मी तुम्हाला टाके घालते आणि पूर्ण टाके झाले घातल्यानंतर मग तुम्हाला गोदडी कशी आहे ती दिसते ते तुम्हाला दाखवते.
हे असे छोटे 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 टाके टाकून घेतलेत. हे असा हा कोपरा आहे, हा कोपरासुद्धा पूर्ण टाके टाकून घेतलेत, जेणेकरून ज्यावेळेस शिलाई आपण मशीनवरती मारते त्यावेळेस अजिबात कपडा हा गोळा होत नाही. त्याच्या आतमध्ये आपण कपडे टाकलेले आहेत, तर पूर्ण हाताने टाके टाकलेले आहेत. हे बघू शकता, हे पूर्ण टाके टाकून घेतलेले आहेत, पूर्ण पॅक केलेले गोधडी आहे. बघा, आता ज्यावेळेस आपण शिलाई मशीनवर मारतो ना त्यावेळेस एकसुद्धा आपला कपडा इकडे तिकडे घसरत नाही, पूर्ण प्लेन होऊन जातो. जसे आता अशी आहे तशीच गोधडी तसंच पूर्ण प्लेन हे करत. आता ज्यावेळेस शिवल्यानंतर तुम्हाला कंप्लीट दाखवते. आता हे पांढरा धागा आहेत ना आपल्याला काढायचे आहेत, जशी शिलाई करेल ना तसे आपण हे करू. आता आता हे आपण अशा टिप्पा मारणार आहेत मशीनवरती. शिलाई काम करायला घेतलेलं आहे, अशा टिप्पा मारून घ्यायच्या त्या. आणि जसजसे आता ही टिप्पा मारतील ना तसे तसे हे धागे असे काढायचे आहेत. हे बघू शकता, असे काढे आपण धागे का काढून घ्यायचे. शक्यतो लय मोठा आहे धागा रे. असा धागा काढून घ्यायचा आहे, गाठ मारलेली आहे. असा धागा काढून घेतलेला आहे आणि हा कपडा ओपन केलेला आहे, मोकळा केलेला आहे. आता हे असे धागे मारून सगळ्या अशा बॉक्स करायचे आहेत. सगळ्या अशा टिपा मारून घेते उभे आडव्या आणि मग तुम्हाला दाखवते. अशी पहिली टिप मारून घेतलेली आहेत ना, त्याच्या शेजारीच फक्त दीड किंवा पावणे दोन इंचाचा गॅप सोडायचा आणि दुसरी टिप मारून घ्यायची. अशा प्रकारे सर्व टिपा मारून घ्यायच्यात उभ्या आडव्या, म्हणजे छान असे चौकोन बॉक्स येतील. या अशा टिपा मारून घेतलेल्या आहेत उभ्या, म्हणजे किती इंचाच्या गॅप सोडला आहे, दीड किंवा पावणे दोन इंचाचा गॅप सोडलेला आहे. अशा उभ्या आणि आडव्या चौकोन बॉक्स टिपा मारून घेतल्या, मग तुम्हाला दाखवते टिपा मारून झाले की. हे शेवटचे टीप आहे. अशा प्रकारे सगळ्या उभ्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता शेवटचे टीप आहे आणि हे जे एक्स्ट्रा राहिले ना एवढं कापड, हे कटिंग करून घेणं त्याने, एवढं त्यांच्या बेडशीटच्या मापाने सांगितलेलं आहे. आता अशा प्रकारे हे उभ्या हे आपण गोट तयार केलेला आहे. आता इकडे घेतलं की एक गोट मारायला गोट हा अशी पट्टी मारून घ्यायची. आणि अर्धा इंच हे आपण कापड लावून घेऊ. आता गोधडी फिरवून घेतलेली आहे. दोन इंचाचा गोट मारून करायची. पूर्ण असा असं मारून मारून घ्यायचे, बारा इंच. आणि पट्टी पण अशी घ्या की जेणेकरून मॅचिंग होईल. म्हणजे त्या फुलाची साईडची कडा आहेत ना, ब्लॅक आहे किंवा रेड आहे, फुलं रेड आहेत, रेड कलरचा असं तरी लुक होतं, छान आला असता. पण माझ्याकडे रेड कलरची पट्टी नाही आहे म्हणून मी ब्लॅक कलरची घेतलेली. तशी मी बॉर्डर करते ब्लॅक कलरची. बघूया आपण ब्लॅक कलरची बॉर्डर मारल्यानंतर गोधडी कशी, गोधडीला कसा लुक येतोय ती. झालेला पूर्ण असा गोट तयार झालेला आहे आपला. तुम्ही बघू शकता गोटची फिनिशिंग. शक्यतो छोटाच गोट मारावा, गोधडीला खूप छान लुक येतो.
आता हे चारी साईडने अशाच पट्टी आपण असं गोट मारले तसंच चारी साईडने मारून घ्यायचं आहे. चारी साईडने कंप्लीट झाला मग तुम्हाला दाखवते की गोधडीला लुक कसा येतो तो. साईडने गोट मारायचा आहे. हे दीड दोन इंचाची पट्टी कट केलेली आहे. बघा अशा प्रकारे अशी टिप मारून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे टिप मारलेली आहे एक साईडला आणि नंतर आहे ना बाजू उलटी करून हे असा गोट मारून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे गोट मारलेला आहे. अशी झाली आहे मस्तपैकी आपली गोधडी तयार. बघा किती छान झालेली आहे. बेडशीट एखादवरून साडी लावलेली आहे. बघा मस्तपैकी झालेली आहे. फिनिशिंग वगैरे अगदी मस्त आहे. आता ह्या साईडने पण दाखवते तुम्हाला. बघा किती छान वाटते, मस्त. मला तर खूप आवडली. मला तर खूप आवडली आहे. तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. कशी वाटली ती सांगा. मस्त झाली आपली गोधडी ही बघा, खूप छान आहे. कशी आवडली ती गोधडी नक्की सांगा कमेंट करून. आवडली तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Anandi vlog ह्या चॅनलचं नाव आहे. Bye bye.